हल्ली सण आला की महिलांना नटण्यासाठी एक निमित्तच असतं. मराठी नववर्ष गुढीपाडवा आला की अगदी लहान मुलींपासून ते मोठ्या महिलांपर्यंत नऊवारी साड्यांमध्ये सजून धजून बाहेर पडलेल्या दिसतात. अनेक घरांमध्ये तर महिला मुलींनी पाडव्याच्या दिवशीची तयारी देखील सुरू केलेली असेल. म्हणूनच मी तुमच्यासाठी काही खास साडी फॅशन स्टाईल दाखवणार आहे. या साडी स्टाईल एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काठापदराची साडी. हल्ली बाजारात वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या कितीही येऊ द्या, पण जेव्हा अंगावर काठापदराच्या साड्या नेसल्या जातात तेव्हा आपोआप आपल्याला एक पारंपरिक लुक मिळतो. काठापदराच्या सिल्क साडीचा पर्याय सर्वात उत्तम आहे. खणाची साडी. अगदी तरुणाईपासून ते अभिनेत्रींपर्यंत खणाच्या साड्यांनी सर्वांनाच भुरळ पाडली आहे. खणाच्या साड्यांना मोठं वलय प्राप्त झालं आहे. यात गर्द निळा, लाल, हिरवा, मोरपिशी, कॉफी, ग्रे कलर जास्त चलतीत आहेत. नथ पदर खणाच्या साड्या, सरस्वती पदर खणाच्या साड्या, कस्टमाइज खणाची साडी, सौभाग्यवती खणाची साडी, खास काळ्या खणाच्या साड्या, टोप पदर खणाची साडी अशा अनेक डिझाईन्समध्ये या खणाच्या साड्या मिळतात. इरकल साडी. इरकल साड्याही वैशिष्ट्यपूर्ण आणि परफेक्ट लुक देतात. इरकल ही देखील अशी साडी आहे जी नेसायला सोपी आणि सावरायलाही सोपी आहे. मुळात या साडीमध्ये सर्वच गडद रंग असतात जे तुमचा लुक अतिशय सुंदर करतात. या साडीवर लहान लहान जरीचे बुट्टे असतात. शिवाय नेहमी साड्यांच्या रंगांपेक्षा या साड्यांचे रंग थोडे वेगळे असल्यामुळे यंदाच्या गुढीपाडव्याला परफेक्ट लुक देतील. नऊवारी साडी. आजकाल नऊवारी साडीचे विविध प्रकार बाजारात शिवून पाहायला मिळतात. तुम्हाला नऊवारी साडी कशी नेसायची हे माहीत नसलं तरी रेडीमेड नऊवारी नेसून तुम्ही या लुकला सुरुवात करू शकता. मात्र लक्षात ठेवा, नऊवारी साडीचा रंग पारंपरिक आणि उठावदार असायला हवा, ज्यामुळे तुमचा लुकही सुंदर आणि साजरा दिसेल. शिवाय साडीचा काठ आणि कॉम्बिनेशन परफेक्ट असेल तर तुमचं फोटो सेशन सर्वात हटके होईल. खण, पैठणी, इरकल, जिजामाता, राजमाता या प्रकारच्या नऊवारी साडी खूपच खुलून दिसतात. उपडा सिल्क साडी.
हल्ली उपडा सिल्क साड्यांनाही बरीच पसंती दिली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरातली कामे, पाहुण्यांचा पाहुणचार आणि सोबतच शोभायात्रेतल्या धावपळीत साडी सांभाळायला हलकी आणि दिसायला मात्र तितकीच आकर्षक आहे. यंदाच्या गुढीपाडव्यासाठी याचा पर्याय उत्तम ठरतो. तसंच यामध्ये विविध डिझाईन्सही बाजारामध्ये उपलब्ध आहेत. नारायणपेठ. हल्ली कोणताही पारंपरिक कार्यक्रम असला की महिला नारायणपेठ साड्यांना पहिली पसंती देत असतात. नेसायला सोपी आणि अतिशय हलकी पण दिसायला अगदी रॉयल अशी साडी असते. या साडीच्या रचनेवरून आणि काठावरून ओळखता येते. नारायणपेठ या साडीचा काठ सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. ही साडी 5 वार, 6 वार आणि 9 वार या 3 प्रकारात मिळते. कांजीवरम अथवा कांचीपुरम. अनेक बॉलिवूड अभिनेत्रींना तुम्ही कांजीवरम किंवा कांचीपुरम साड्यांमध्ये पाहिलेलं असेल. कांजीवरम पॅटर्नमध्ये दक्षिण भारतीय भरतकाम प्रचलित आहे, जे शुद्ध सोने आणि चांदी किंवा याच रंगाच्या मेटॅलिक धाग्यांपासून करण्यात येते. सिल्कची गुणवत्ता आणि धाग्यांच्या निवडीवर साडीची किंमत अवलंबून असते. पैठणी. पैठणी साडी प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये तयार केली जाते. ही साडी प्रत्येक महिलेसाठी खास असते. प्रत्येक महिलेला आपल्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये ही साडी हवीच असते. या साडीवर सोनेरी किंवा चंदेरी धाग्यांनी एम्ब्रॉयडरी वर्क केलं जातं. साडीच्या पदरावर अतिशय बारीक आणि आकर्षक एम्ब्रॉयडरी करण्यात येते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या गुढीपाडवा स्पेशल अशा साड्यांचे सुंदर प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.